हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश राहा. हा, तर चला, आज सुरुवात केलेली आपली रेसिपीची. हा, 5:30 वाजल्यात आणि रेसिपीची सुरुवात केलेली आहे. हा, किचनमधून सुरुवात केली आणि आता किचनमध्ये मी तुम्हाला दाखवते मी काय करायला लागले. दाखव का? बटाटे धुवायला लागले, बटाटे. दाखवते. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, गरम बघा किती होतंय. हा का, हाय, लय गरम होतंय. हा, त्याच्यामुळं असं कॅमेरा केलाय, कारण लय अशा धारा लागलेल्या आहेत घामाच्या. दाखवू का तुम्हाला खरं? हे बघा, हे बघा, हाय, त्याच्यामुळं लय गरम होतंय लय. हां, त्याच्यामुळं असं केलाय म्हणजे दिसत नाही ना घाम. <laughs> तर चला, मी दाखवते तुम्हाला स्वयंपाक आजचा. पहिली गोष्ट तर हे बघा आलू, आलू म्हणजे बटाटे बघा किती माती आहे त्यांना. हे बघा, 2.5 किलो आणले होते पोरांनी आणि एवढी माती आहे ह्याला. पहिले तर हे धुवून घेणार आहे मी सगळे. सगळे खळा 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 धुवून घेणार आहे बघा. आणि मग काय बनवायचं आहे माहिती आहे का आपल्याला? चला, तुम्हाला मी पहिले धुवून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. हा. बघा किती आहेत. तर चला, हे बघा, असं खळा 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 धुवून घेतलं का नाही पाण्यात? हा, मस्तपैकी. हो का, असे बटाटे तर धुवून घेतले, 2.5 किलो होते. तर आता ह्यातले 2-3 बटाटे मी घेणार आहे, कारण मला आता बनवायचं आहे काय सांगते तुम्हाला काय. हे बघा, 3 बटाटे घेतले मी. आता हे ना असे ठेवणार आहे इथं. आणि 3 बटाटे घेतले आणि आपल्याला बनवायचं आहे बीन्स. बीन्स ह्याला इकडे बीन्स म्हणतात बरं का, आपल्या तिकडे काय म्हणतात मला नाही माहिती, तुम्ही सांगू शकताय. हे बघा, तुम्ही सांगसाल आता ह्याला इकडं आपल्या तिकडं काय म्हणतात. इकडं म्हणतात बीन्स. तर आता आपल्याला बीन्स, हां, बीन्स आणि हे बटाटा आज बनवायचं आहे. हे बघा, हे दोन्ही मिक्स भाजी. तर चला, आता ह्याला कट करते मी. 5:30 वाजल्यात आणि बघू आता मला लाईव्हला पण यायचं होतं. हां, तर चला आता सुरुवात स्टार्ट आपली बीन्सची भाजी आणि बटाटा मिक्स व्हेज. ओके, चला आता <laughs> कढई ठेवलेली आहे आणि राईचं मोहरीचं तेल छान गरम केलेलं आहे. हां, आणि आपलं असं दूध पण गरम झालेलं आहे. दूधवाला आलता, दूध पण घेतलं, मग दूध गरम केलं. तर तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला काय बनवायचं आहे? हे बघा, बटाटा आणि बीन्स. त्यासाठी हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. हिरवी मिरचीतलं बनवायचं आहे. हळदी आणि मीठ, बास. 5 वस्तू टाकायच्यात फक्त. तर चला आता तेल मस्त गरम झालेलं आहे आणि मी आता हिरवी मिरची, लसण, अद्रक टाकून घेते.
तर चला, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक टाकून घेतलं. उशीर तर खरंच झालेला आहे लई, पण बघू जेवढा स्वयंपाक होईल तेवढा होईल, बाकी मग नंतर. पाणी टाकलं, हां, ठसका नाही उठायचा ना त्याच्यामुळं, नाही तर लई ठसका उठतो. माझं काय आहे, तडकाच असा असतोय. हळदी टाकली, मीठ टाकलं. तडका असा असतो माझा, ठसकेबाज. लय ठसका उठतो. त्याच्यामुळं आता हे असं मस्त फ्राय करून घेणार आहे. आणि छान फ्राय करून मस्त आलू बीन्सची भाजी बनवणार आहे. अजून काही नाही टाकणार, कारण आहे ना एक हप्ता शेंगदाणे खाऊन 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 बस कंटाळा आला. तर साधी आणि सिंपल, लय साधी पण झणझणीत अशी. बघा, असं फ्राय केली का नाही, मस्त फ्राय केलाय मसाला. हा, आता मी आहे ना हे बघा 2-3 पाण्याने धुवून आणलेली आहे बरं का. हा, खळखळा अगदी. आता मी आहे ना टाकून घेते आहे. हा, तर चला अशी मस्त टाकून घेतलेली आहे बघा. आलू आणि बीन्स. बटाट्याची कवा पण आहे ना सालपटवरचं बक्कल काढून घ्यायच्या. भाज्या खूप छान लागतात. माझ्या तर प्रत्येक भाज्यांमध्ये बक्कल काढलेलंच असतं. मतलब हरियाणामध्ये आहे ना अशीच भाजी बनवते ते, म्हणजे बटाट्याला सगळं सोलून काढायचं, म्हणजे वरनं बक्कल सगळं काढून आणि मगच अशा भाज्या बनवायच्या, लागतात पण छान. नाहीतर मग बटाटे शिजले की मग त्याचं ते सालपट आपण बिना सालपट काढल्यावर भाजी बनवली ना मग काय होतं माहिती आहे का, त्याचं सालपट वेगळीकडे जातं आणि ते बटाटा वेगळीकडे जातं आणि मग ते खाताने तोंडात येतं, मग ते चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे हे बघा असं बनवायची भाजी कवा पण. बघा कशी वाटते. आता हे चांगलं फ्राय करणार आहे मी. हा, लगेच पाणी नाही टाकणार. हे बीन्स आणि आलू हे दोन्ही चांगलं फ्राय करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी ह्याच्यात पाणी टाकणार आहे. तर आता ह्याला होऊ द्या. हे बघा असं मस्त फ्राय होऊन गेले ना. हा, त्यावर मी पीठ चाळून घेतलं. है ना. तर आता ह्याच्यात पाणी टाकते मी, चांगलं शिजवून द्यायचं ह्याला. हिरव्या मिरचीतली आहे बरं का भाजी.
लय पातळ नाही बनवणार आहे, पण छान असं. हे बघा. कशी वाटली का नाही हिरव्यागार मिरचीतली भाजी, अगदी मस्तपैकी. तर आता ह्याला होऊ द्या, तवर मी काय करणार आहे माहिती आहे का? काय तवर मी पीठ मळणार आहे, पीठ. भुसेमार पीठ आपलं मळून घेते ना तवर. त्याला हे बघा असं मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता काय करते, ह्याला झाकून ठेवते पिठाला पण, आणि आपली भाजी पण व्हायला लागलेली, तर ह्याला मस्त कमी गॅसमध्ये झाकून ठेवते. आणि चला आता जाते, कुठे जाते माहिती आहे का? लाईव्हला, कारण लाईव्हचा टाईम झालेला आहे. अंधार पडला पूर्णपणे. दाखवू का तुम्हाला? अंधार दाखवते चला. हो का, आता मला नाही माहिती किती टाईम झाला आहे. कपडे बघा किती धुतल्यात. हो का, सगळं काम बघा, अशी कामं असतात. हा, आणि अंधार पडलाय आता, लाईटी पण लागल्या. तर चला आता लाईव्हला जाते, त्याच्या आधी झाकून ठेवते भाजी. हा का, अशी भाजी झाकून ठेवते आणि पिठावर झाकायचं पण धुतलं होतं, झाकून ठेवते पीठ. आणि मग आता जाते लाईव्हला. हे दोन्ही धुवून ठेवले आहेत मी, हे का छानपैकी झालं ना. पिठावर पण झाकून झालं आणि भाजीवर पण ठेवते ना आता. ह्या का पिठावर असं झाकून ठेवलं. चला आता जाते कुठं, लाईव्हला. हाय, शुभरात्री सगळ्यांना. शुभरात्रीच म्हणणार, कारण आहे ना लाईव्हला गेलती आणि आत्ताच आली लाईव्हवरनं, ओढणी टाकली आणि स्वयंपाकाला सुरुवात. जो आपला अर्धा स्वयंपाक राहिला होता ना, तो आता मी करते, आता बनवती. हा, तर चला आता. तर हे बघा असं पीठ असं झाकून ठेवलं तर असंच आहे, कारण लाईव्हला गेलती मी आत्ता, अर्धा अर्धा तास बोलून आलेली लाईव्हला. आज रेशमा सुद्धा आलती. हा, राशी, रेशमा आणि जिया. तर चला, स्नेहल पण होती. हे बघा भाजी काय म्हणते आपली. आयुष्यपत आत्ताच बघितली बरं का मी, अर्ध्या तासानंतर. कमीच केलता गॅस आपण. झाली काय मस्त भन्नाट, एकच नंबर. हा, छान शिजली. हा का बघा, अगदी गवारीच्या शेंगासारखी झाली आहे मस्त भाजी. तर आता मी आहे ना हे आहे ना एका साईडला ठेवणार आहे. हा, आणि आहे ना मस्त रोट्या बनवून घेते मी. आज स्नेहल पण आलती.
राशी पण आलती, जिया पण आलती आणि आपली रेशमा सुद्धा आलती. तर छान वाटलं सगळ्यांशी बोलून. पण काय करू आता, मला स्वयंपाक करायचा होता ना, त्याच्यामुळं अर्धा अर्धा तास बोलले. आता उद्या जरा लवकर स्वयंपाकाचं उरकल आणि मग पोरींसंग परत उद्या बोलल. तर चला आता मस्त मी रोट्या बनवून घेते हा. तर चला आता ह्या का मस्तपैकी रोट्या. हा मस्त आलू बीन्सची पण भाजी झालेली आहे आणि आता मी रोट्या बनवत आहे. रोट्या पण बनवल्या बरं का. हा लाईव्हवरनं आल्यावर पण बघा किती कामं केल्यात केल्यात ना. तर असे मस्त रोट्या पण छान मस्त झालेल्या आहेत. हा ह्या का अशा रोट्या ह्या का झाल्यात ना. तर आता एक राहिली अजून, ही पण शेकून घेते. ह्या का गरम तर तेवढंच होतं या, लय गरम होते, लय आफाट. हां तर ह्या का अशा मस्तपैकी रोट्या आपल्या टोपलंभर झालेल्या आहेत बघा. पीठ पण मोकळं केलं ताट आणि भाजी आपली कशी झाली आहे मस्तपैकी झणझणीत. हा तर चला आता भेटू आपण जेवताना. या आलेला आहे मस्तपैकी जेवण. लिंबूसुद्धा आलेला आहे आणि आपली भाजीसुद्धा आलेली आहे. तर आता आहे ना ह्या घरात दुसरीकडं जिकडं पंखा चालू आहे तिथं, हां तिथून आली स्वयंपाकाच्या रूममधनं. आता इथं काय काय आलं आहे काय काय नाही ते तुम्हाला सगळं दिसेल ताटामध्ये. थाळी आपली आजची. कसं केलं लिंबू? तर चला बघा मस्तपैकी हे बघा थाळी तयार केलेली आहे. हां आता हे तर आहे छोटासा, आता उद्याच येणार आहे बरं का ही आपल्याला. हे व्हिडिओ तर उद्याच येईल तुम्हाला. तर बघा लाईव्हवरून आल्याच्या नंतर मी एवढी कामं केल्यात. भाजी पहिलीच टाकली होती शिजायला, पीठ मळून ठेवलं होतं, रोट्या बनवल्या मस्तपैकी. हा का दही, आलू बीन्सची भाजी आणि संगच लिंबूसुद्धा आहे, कारण ते आता पिळणार आहेत त्याच्यात. हिरव्या मिरचीतली आहे ना त्याच्यामुळं. तर हे बघा अशी ताटं तयार केलेली आहेत.
आहे का? आणि हा हा का खीर अशीच्या अशी फ्रीजमधनं काढली ना तर आपली आईस्क्रीम कशी असते ना अशी तशी लागते, मस्त रबडीसारखी आहे ना रे? मस्त थंड थंड आईस्क्रीम सारखी मस्त लागते रबडी खाल्ल्यासारखी. लच्छे रबडी कुणी कुणी खाल्ली त्यांना माहिती असेल बघा थंड खीर कशी लागते. आणि आपला हे पण आहे प्रसादाचा शिरा. तर आजचं जेवण हे बघा आपलं असं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला कसं वाटलं ते सांगा. ऋषी पण बसलेला आहे समोर, हे का?
या जेवायला सगळेजण.
त्यांनी ना टी शर्ट घातला नाही ना, त्याच्यामुळे त्या ओढणी घेऊन बसलाय कसा.
<laughs>
जेवायला बोलव.
या जेवायला सगळेजण.
आंघोळ करून ज्योतबत्ती केली, भोग लावला, लावला ना?
हा.
भोग सुद्धा लावलाय त्यांनी. आणि आता ते बसलेला आहे जेवायची वाट बघत. आणि इकडे बसलेला आहे आपला
हाय, या जेवायला सगळेजण.
रोहन. हा, तर चला उद्या ह्यांची सुट्टी आहे. उद्या काय आहे?
दसरा.
गांधी जयंती और दशहरा.
हा.
एक तर चालू आहे.
काय आहे उद्या?
दसरा.
दसरा आणि हा, दसरा आणि गांधी जयंतीच्या सुट्ट्या आहेत त्यांना.
गांधी जयंती.
तर चला आता असं मस्तपैकी जेवण देते मी पोरांना. आणि सांगा बरं का कसं झालंय ते.
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर. मी काय घेतलं नाही अजून, हा का? मी पण घेणार आहे.
घे की तू पण.
हा, घेऊ का?
हो.
मी तर असंच रगडा करून घेणार आहे बाबा सगळं डायरेक्ट प्लेटमध्ये.
एक नंबर.
छान झाली हिरव्या मिरचीतली आलू बीन्सची. ह्यो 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 म्हणत होता.
मस्त मस्त, एकच नंबर बनली.
काल मी तिथं बीन्स घ्यायला लागली तर काय म्हणला, कोण खाणार मम्मी हे, कोण खाणार? आणि कशी झाली भाजी?
मस्त.
एक नंबर.
मी म्हणलं मी खाणार, तुम्ही नका खाऊ म्हणलं. आणि आता एक नंबर म्हणतो, एक नंबर. असं चाललंय जेवण पोरांचं. आणि तुम्ही पण या जेवायला. आणि आता मी पण घेणार आहे. हा का, आता मस्तपैकी असं मी पण भाजी घेतली छानपैकी. हे काय रे, हे बारके बारके चिलटले झालेत रे. तर अशी मस्तपैकी भाजी घेतलेली आहे. आणि रोटी, रोटी दे. हाय हाय हाय, माझ्याकडेच आहे बघ.
तर चला आता या सगळ्यांनी जेवायला आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा आणि आपापली काळजी घ्या. हां हां, तर चला बाय, शुभरात्री. बाय कर दे ना.
बाय. निंबू घ्या.
बाय.
काय देतोय?
निंबू निंबू.
लंब घेते. तर या सगळ्यांनी जेवायला हो का असा आता हो का हे काय कालवण बघा कुठं चाललंय. आता मी कसं खाणार असेल तर चुरून अशीच खाणार आहे मी सुद्धा. हा मग घ्या सगळ्यांनी काळजी आणि खुश राहा.